नमस्कार. मनप्रस्थाश्रम. लेखक - डॉ. नंदू मुलमुले. अभिवाचन - अनुराधा कर्वे. किती दिवस अडकून ठेवायचा जीव या सांसारिक गुंत्यात, असा विचार करत खरं तर ज्येष्ठ पिढीनं संसारातून लक्ष काढून घेतलं तर तरुण पिढीच्या जगण्याला मोकळीक मिळू शकते. नात्यात कटुता येत नाही. पण हे समजणार कसं? आप्पांनी वनिताताईंना समजावून सांगण्यासाठी महाभारताचा असा आधार घेतला. जन्मेजय राजाचा दरबार भरला होता. आस्तिक ऋषींच्या तपानं सर्पयज्ञाची सांगता झाली. सापांची आहुती थांबली. व्यासांचे शिष्य वैशंपायन ऋषींनी जमलेल्या प्रजाजनांना महाभारताची कथा सांगायला प्रारंभ केला. कुरुवंशाची कथा, जन्मेजयाच्या पूर्वजांची कहाणी, शंतनू, विचित्रवीर्य, धृतराष्ट्र, पांडू, त्याचे पुत्र कौरव पांडव आणि त्यांच्यात झालेलं महाभारताचं भीषण युद्ध. ते संपून युधिष्ठिर हस्तिनापुराच्या सिंहासनावर विराजमान झाला. आप्पा वनिताताईंना महाभारत वाचून दाखवत होते. सोबत शेजारचे नानाही होते. नवऱ्यांनी वेळ घालवण्यासाठी हा उपक्रम सुरू केलाय अशी वनिताताईंची समजूत. आप्पांच्या मनात मात्र काही वेगळंच होतं. मुलगा सून नोकरीला, नातू नात शाळेत, नुकतीच सुनेची बहीण तिचा नवरा जवळच राहायला आलेले. त्यांच्या सरबराईत आप्पा वनिताताईंना बाजूला पडल्यासारखं वाटू लागलं. आत्तापर्यंत जेमतेम ठीक असलेल्या सासू सुनेच्या नात्याला चरे पडू लागले. नेहमीच्याच गोष्टी वनिताताई बडबडायच्या. तिची बहीण मेहुणा आले की ती आपल्याला अडगळीत टाकते, नको असलेले आगांतुक अशा नजरेने पाहते. तुम्हाला चहा तरी करून देते का? माझं नको करूस पोरी, पण सासऱ्याला अशी वागणूक देतेस? रोजच्या लहान सहान कटकटी. आप्पांना त्याचं काही फारसं वाटत नसे, पण बायकोनं त्यांची इभ्रत हा तिच्या आणि सुनेच्या द्वंद्वात महत्त्वाचा मुद्दा केला होता. एरवी तिला त्यांच्याबद्दल खरंच एवढं वाटत होतं की नाही हा मुद्दा वेगळा. अगं जाऊ दे, छोट्या छोट्या गोष्टी कशाला वाढवायच्या, त्यानं पोराच्या डोक्याला ताप होईल ना. आता आपण लक्ष काढून घेतलं पाहिजे यातून. असं म्हटलं की वनिताताई उसळायच्या. तुम्ही नेहमी तिचीच बाजू घेता, संतपदी पोचलात ना तुम्ही, मला नाही हो जमणार. आता यात संतपदी पोचण्याचा काय संबंध? साधा सारासार विचार जो प्रत्येक ज्येष्ठानं वयाच्या या टप्प्यावर करायला हवा, आप्पांना वाटायचं. किती दिवस अडकून ठेवायचा जीव या सांसारिक गुंत्यात? त्यांनी परत पान उलटलं. नाना हातातल्या काठीशी चाळा करीत ऐकू लागले.
युधिष्ठिर सगळ्या ज्येष्ठांची उत्तम काळजी घेत होता. मात्र भीमाच्या मनात धृतराष्ट्रानं केलेल्या अन्यायाची चीड अजून धगधगत होती. काकाला ऐकू जाईल अशा आवाजात तो दुर्योधनाचा आपण कसा निपात केला याचं मित्रांसमोर त्वेषपूर्ण शब्दात वर्णन करी. त्यामुळे धृतराष्ट्र, गांधारी अस्वस्थ होत असत. अखेर एके दिवशी विदुरांनी त्यांना उपदेश केला. ज्या पुतण्यांशी तुम्ही वाईट वागलात त्यांचाच पाहुणचार घेत आहात, मग भीमाची निर्भत्सना ऐकून घ्यावी लागेल. आता भोग सोडा आणि वनाचा मार्ग धरा. या वनात वानप्रस्थाश्रम सांगितला आहे पूर्वजांनी. किती दिवस संसारात लक्ष घालाल? हे वाचत असताना आप्पांनी वनिताताईंकडे एक कटाक्ष टाकला. युधिष्ठिराला निरोप गेला. तो त्वरित आला. तात लहानपणीच गेले तेव्हापासून तुम्ही मातृपितृस्थानी. तुम्ही निघून गेलात तर आम्हाला ज्येष्ठांचं मार्गदर्शन कसं मिळेल? धृतराष्ट्रानं आपल्या निर्णयाचं तात्कालिक कारण सांगितलं नाही, अन्यथा दोन्ही भावांमध्ये कलह निर्माण झाला असता. तो एवढंच म्हणाला, राजन, आपल्या पूर्वजांनी सांगितलेले चार आश्रम आहेत. ब्रह्मचर्य, गृहस्थ आणि आता वानप्रस्थ, मग संन्यस्थ. आजवर आम्ही पुरेसा गृहस्थाश्रम उपभोगला आहे. आता वनात जावं हे बरं. तुझी सेवा पुत्रवत आहे, पण मन विरक्त झालं आहे. मी, गांधारी, विदूर आणि सोबत संजय वनात प्रस्थान करणार. कधीही मदत लागलीच तर तू वनात येऊ शकतोस. तीही तुझीच भूमी आहे. सोबत कुंतीही निघाली. तेव्हा मात्र पांडुपुत्र हादरले. धृतराष्ट्र गांधारीचे सारे पुत्र मरण पावले होते. त्यांचं वनप्रस्थान करणं साहजिक होतं. मात्र आपली आई राजमाता कुंती, तिचे पुत्र दिग्विजयी ठरले होते. सत्तेवर तिचा हक्क होता. आयुष्यभर हाल अपेष्टा अवहेलना सहन करून झाली होती. आता वैभव भोगण्याचे दिवस आले असताना त्याग? भीमाने आईला आठवण करून दिली. द्रौपदीच्या मानमर्यादेची विटंबना होत असताना काकांनी आपलं कर्तव्य पार पाडलं नाही. ते आपल्या धर्माला जागले नाहीत, याची तुला आठवण करून द्यावी का? त्यांना आपल्या पापाची फळं भोगू देत. तू का जातेस त्यांच्याबरोबर? बलश्रेष्ठ पुत्रा, कुंती तिच्या लाडक्या मुलाला समजावू लागली. ते चुकले असतील, पण कुंती आपल्या कर्तव्याला चुकली असं तुझ्या आईविषयी उद्या बोललं जाईल. ते तुला आवडेल का? घटना घडत असतात, त्यांचे ओरखडे उमटतात. माणूस जखमांनी विद्ध होतो हे खरं, पण जखमा कालांतरानं भरतात हेही खरं. ते विवेकानं वागले नाहीत म्हणून मीही अविवेकी होणं कृष्णाला तरी पटलं असतं का?
भीमाने तरीही आपली बाजू सोडली नाही. माते, आमचा जन्म वनातच झाला. तिथेच आम्ही खेळलो, मोठे झालो, तारुण्य प्राप्त करते झालो. तात गेले, माता माद्री गेली. तू आम्हाला वनातून हस्तिनापुरात घेऊन आलीस. पुढचा सारा इतिहास घडला. आम्ही द्यूतात हारलो. इंद्रप्रस्थ गेलं, वैभव गेलं. 14 वर्ष वनवास घडला. पुन्हा तू आम्हाला घेऊन हस्तिनापुरी आलीस. त्यातून संघर्ष उद्भवला, युद्ध झालं, प्रचंड नरसंहार झाला. आता युद्धांना पूर्णविराम मिळाला असताना, वैभव उपभोगण्याचे दिवस आले असताना तू वनात जाते आहेस. कुंतीनं आपल्या बुद्धिमान पुत्राकडे पाहिलं. त्याचा युक्तिवाद बिनतोड होता. पण युक्तिवादानी सभेतले वाद जिंकता येतात, आयुष्याचं वास्तव बदलत नाही. मी खूप राजवैभव उपभोगलाय रे पुत्रांनो. मी दिग्विजयी महापराक्रमी पांडूची पत्नी होते. पांडू आजारी पडले, त्यांना वनात जावं लागलं, म्हणून तुम्ही वनात जन्माला आलात. पण सिंहाचे बछडे तुम्ही. आपल्या पित्याचा वारसा विसरू नये. आपला न्याय्य हक्क प्राप्त करावा, वैभव प्राप्त करावं, यासाठी वनातून हस्तिनापुरात घेऊन आले. मला वैभवाचं आकर्षण कधीच नव्हतं. भीम निरुत्तर झाला. कुंती बोलू लागली. पराक्रम गाजवण्याचे, वैभव भोगण्याचे तुमचे दिवस आहेत. तरुण वयात कुणी वैराग्याची भाषा बोलू लागला तर ते जितकं अस्थानी ठरेल तेवढंच वृद्धाने उपभोगाची, ईर्ष्यामत्सराची भाषा करणं विपरीत ठरेल. पण दुर्योधनाने शकुनीने केलेल्या कपटनीतीला धृतराष्ट्रांनी साथ दिली ना? अशा लोकांसाठी तू आपल्या मुलांना दुःखात लोटून जातेस. भीमाने पुन्हा मातेचं मन वळवण्याचा प्रयत्न केला. तो त्यांच्या राजकारणाचा भाग होता. पुत्रप्रेमाने ते खरोखरच अंध झाले होते. डोळे फक्त प्रतिमा पाहतात, दृष्टी मनाची असते. त्यांच्या मनावर पुत्रप्रेमाचा पडदा पडला होता. त्यावेळी मीही तुम्हाला लढायला उद्युक्त केलं. अश्वत्थामा मेला, तो द्रोणाचार्यांचा पुत्र का हत्ती हे माहीत नाही. सांगणं हे राजकारण. कर्णावर रथाचं चक्र बदलताना शस्त्र चालवणं ही युद्धनीती. पितामह भीष्मांवर शिखंडीच्या आडून शरवर्षाव करणं हे देखील युद्धाचे डावपेच. युद्ध संपलं, जीवनाचं समरांगण शांत झालं. माणूस आयुष्यभर लढू शकत नाही, लढूही नव्हे. शरीराची लढाई संपत जाते तसं राहुटीत परत यावं. आता उरतात फक्त नाती, माणसा माणसातली. हे तर माझं रक्तातल्या नात्याचे. त्यांना सोडून मी राजवैभव उपभोगणं माझ्या मनाला पटेल का?
भीम निरुत्तर झाला. सगळे शोकमग्न झाले. कुंती बोलू लागली, तुमचा शोक मला माझी पुढली वाट दाखवतो आहे. जोवर मी तुम्हाला कुठल्याही स्वार्थाशिवाय हवी आहे तोवर मी आपली वाट वेगळी केली पाहिजे. प्रेमाचे धागे सुखद स्मरणांच्या तंतूंनी गुंफलेले असावेत, तेव्हा ते वियोगाच्या जाणीवेनी अधिक घट्ट होतात. भोजनातील अखेरचा घ्यास, प्याल्याचा अखेरचा घोट आणि संवादातील अखेरचे शब्द मधुर असावेत, तर ते चांगली आठवण ठेवून जातात. कुरुवंशातील स्त्रियांनी नेहमीच आपली कर्तव्य निर्धारांनी पूर्णत्वाला नेली आहेत. कधी राजसिंहासन सांभाळून, कधी त्याचा त्याग करून. मग ती गंगा असो, सत्यवती असो, गांधारी वा कुंती. तीच परंपरा पांचाली पुढे चालवेल. तेज, आप, वरुण या पंचमहाभूतांनी माझ्या माध्यमातून तुम्हाला या जगात आणलं. त्याच निसर्गाच्या शक्तीकडे मी परत जाते. क्षत्रिय आपले ऋण बाकी ठेवत नाही. तेव्हा मला आनंदाने निरोप द्या. आप्पा थांबले. ग्रंथाची पानं फडफडली. नानांची दृष्टी तिकडे गेली. आप्पांच्या पुढ्यातलं पान कोरं होतं आणि वनिताताई कथेत हरवून गेल्या होत्या. अहो, वाचा ना पुढे. आप्पांनी घसा खाकरला. त्यांनी वाचायला सुरुवात केली. तेवढ्यात तेथे ब्रह्मर्षी नारद पोहोचले. त्यांनी कुंती, धृतराष्ट्र आदींना शुभेच्छा दिल्या. युधिष्ठिरांनी नारद मुनींना विचारलं, ब्रह्मर्षी, कृष्णाच्या मृत्यूनं कलियुगाचा प्रारंभ झाला का? आता यापुढे स्वार्थी वृत्ती वाढीला लागेल. माणसांमधली नाती तुटत जातील. निसर्गावरील अतिक्रमण वाढत जाईल. तशी वनही नष्ट होत जातील. मग वानप्रस्थाश्रम कुठला? नारदमुनी सांगू लागले, राजन, तरुण पिढीला आपल्या अनुभवाचा अनुग्रह केल्यानंतर मावळत्या पिढीनं वनातच जायला हवं असं नाही. अंतर राखून असणं महत्त्वाचं. ते भौतिक अंतर असेल किंवा मानसिक, त्याला मनःप्रस्थाश्रम असं म्हणा हवं तर. वनात जाणं म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात जाणं. निसर्ग निस्संग असतो. तो वृक्ष, लतावेली, पशुपक्षी, प्राणी यांनी व्याप्त असतो. मात्र त्यांच्या विकारांपासून अलिप्त असतो. मनःप्रस्थाश्रमात मनुष्यानं मनानं वनात जावं. सांसारिक व्यापातापात राहूनही त्यापासून अलिप्त असावं. दुसरा मार्ग नाही. आज धृतराष्ट्र, गांधारी, विदुर, कुंती जात आहेत. उद्या परीक्षिताच्या हाती राज्य सोपवून तुम्ही जाल. हे जीवनचक्र आहे. झरे नदीत आणि नदी सागरात विलीन होणं या निसर्गक्रमाचा स्वीकार करा.
युधिष्ठिर स्तब्ध झाला. गांधारीला आधार देत वनाकडे प्रस्थान करणाऱ्या आपल्या आईकडे, राजमाता कुंतीकडे पाहत राहिला. अप्पाही थांबले. वनिताताईंच्या डोळ्यात आत्मस्वीकाराचे अश्रू होते. नानांनी सहेतुक अप्पांकडे पाहिलं. त्यांच्या शांतीपर्वानं वनिताताईंच्या मनात समंजस मनःप्रस्थाश्रमाची वाट दिसेल हा आश्वासक सूर होता.